खासदार सुनेत्रा पवार आणि शरद पवारांची पुण्यामध्ये भेट झाल्याची चर्चा सध्या रंगत आहे. मोदी बागेतून खासदार सुनेत्रा पवार या निघाल्या. सुनेत्रा पवार बाहेर पडताच Sharad Pawar कार्यालयाकडे रवाना झाले. सुनेत्रा पवार मोदी बागेत आल्यानंतर शरद पवारांच्या सोबत त्यांची भेट झाल्याची चर्चा सध्या रंगत आहे. मात्र अजित पवारांची बहीण सुद्धा मोदी बागेत वास्तव्यास आहे.
मी तुम्हाला सांगतो ना, ठीक आहे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा, काय पण ते कौटुंबिक सख्य आहे, एवढे वर्ष एकत्रित राहिलेले आहे, ते मन मोठं करून जावंच लागतं. आणि पवार साहेब जे आहेत शेवटी ज्येष्ठ नेते आहेत, ज्येष्ठ आहे, त्या पवार कुटुंबातले सगळ्यात ज्येष्ठ सदस्य म्हणा, वडीलकीचा ज्यांचा अधिकार ते आहेत, त्यांच्या त्यांना भेटण्यामध्ये फार चांगली गोष्ट त्यांनी केली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार सुनेत्रा वहिनी पवार ह्या मोदी बागेमध्ये अजितदादांच्या भगिनी राहतात, त्या दुसऱ्या विंगेमध्ये राहतात, त्या त्यांना भेटण्यासाठी त्या ठिकाणी गेलेल्या आहेत. माध्यमामध्ये वेगवेगळ्या बातम्या दाखवून कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. माध्यमाला विनंती आहे की त्या बातम्या थांबवाव्यात. वहिनी ह्या अजितदादांच्या भगिनी यांना भेटण्यासाठी गेलेल्या आहेत.
यावर सुनील तटकरे आणि अनिल देशमुख यांचीही प्रतिक्रिया समोर आली, पाहूयात.
एक शेवटी असं आहे की कौटुंबिक भेट असेल तर मला माहीत नाही, कारण मी सुद्धा आत्ताच महिन्यांच्या वरती ब्रेकिंग न्यूज पाहिली. माझी बैठक संपल्याच्यानंतर मी वहिनींच्या जवळ सुद्धा बोलू शकेन किंवा दादांना सुद्धा विचारेन की कदाचित कौटुंबिक भेट असू शकते, कारण काल परवा काय पवारसाहेबांची तब्येत ठीक नव्हती, भुजबळांची कालची भेट झाली ती बेडवरतीच भेट झाली, त्याच्या अनुषंगाने कदाचित असू शकेल.
अ, याबद्दल मला काही माहीत नाही. आणि सुनेत्राताई पवार जर मोदी बागेत गेले असेल, मोदी बागेमध्ये अनेक फ्लॅट्स आहेत, अनेक अ, तिथे लोक राहायला आहेत, अनेकांची तिथे फ्लॅट्स आहेत, त्याच्यामुळे कोणाकडे गेल्या, काय गेल्या आणि त्याच्याबद्दल कोणाकडे गेल्या असतील, मोदी बागेत गेल्याच असतील, दुसऱ्याकडे जाऊ शकतात. मला वाटत नाही की त्या मोदी बागेमध्ये अनेक रहिवासी राहतात, अनेकांचे फ्लॅट्स त्या ठिकाणी आहे, त्याच्यामध्ये त्या जर मोदी बागेत गेल्या असेल तर दुसऱ्या कोणाला भेटायला गेले असतील.